Wow, very nice. मित्रांनो हे बघू शकताय, हा पाणी फक्त हलवू नका. हे बघा मित्रांनो, वा व्हेरी गुड. बघा मित्रांनो, बस फक्त एक सेकंड जाळी टाकल्या टाकल्या मासे सापडलेले आहेत.
आता इकडे वरती या, वरती या, वरती या.
तर अजून बघा त्यांना ज्यांना ज्यांना जजमेंट आहेत ना त्या पद्धतीत ते मला घेऊन चाललेत. बघा मेन म्हणजे काकांनी ह्या वेळात वेळ काढून आपल्याबरोबर आलेले आहेत आणि आज आपल्याला दाखवतीलच शकताय तुम्ही. मासे भरपूर प्रमाणात असतील अशा प्रकारेच ते दाखवतील माशांची. मला असं वाटतं की मुंबईला जायला नको असं वाटते बघा हे मासे बघून.
माझा हा बघा इथपर्यंत, म्हणजे एक फूट लांब भेटले. आणि एक फूट आहे, हा, हे बघा, एक फूट बरोबर आहे. म्हणजे जिवंत आहे.
प्रवास रे विचिन्न अवस्थेत झालेले आहेत बघा. मला आज एवढं क्राऊड होतं या ट्रेनला की खूप एकदम बिकट परिस्थिती होती. मस्त बघा अवघड परिस्थितीमध्ये आम्ही प्रवास केला. तरी क्रॉस करतोय, त्यानंतर पुढचं स्टेशन आमचं आडवली असणार आहे. मित्रांनो आम्ही आता उतरलोय. मित्रांनो आम्ही सुदुबुदू झालो आहे. तर कसं झालं माहिती आहे का, रात्री एवढं ट्रेनला क्राऊड होता आणि क्राऊडमुळे ना आम्हाला काय घेतलं आहे काय नाही घेतलं हे सगळं विसरल्यासारखं झालेलं आहे. असा प्रवास तर आमचा झालेला आहे मित्रांनो. आम्ही घरातून येताना जोशमध्ये होतो आणि आता घरी जाऊन सुद्धा आम्हाला सगळं करायचं आहे. आणि आता ऑटोने आम्ही लांजाला जाणार आणि लांजावरून मग घरी, असा आमचा प्रवास असेल. घरी जायला आम्हाला अजून पंधरा ते वीस मिनटं लागतील.
लवकर चल चल. आले. आला काय प्रजा आला?
नाही त्या भाग प्रज्योत
प्रजा इकडे ये, चल जाऊया.
kandali काढणारी पण आणलायस ना? हा हा मित्रांनो kandal आहे आपली.
तर मित्रांनो ज्या कामासाठी आम्ही आलो आहे त्या कामासाठी आम्ही आता बाहेर चाललो आहे. आणि हा आहे प्रज्योत. आता त्यांनी आवाज दिला होता प्रज्योत, ते प्रज्योतचं घर आहे इथे. हे बघा ह्या साईडला हे प्रज्योतचं घर आहे. त्यानंतर ह्यांची ओळख तर तुमची तुम्हाला मी करून दिली आहे. हे केदार भाऊजी आहेत माझे आणि त्यानंतर हे मोठे अजय भाऊजी आहेत. आणि आता आम्ही सर्व चाललो आहे कोणत्या कामासाठी ते बघा.
चला जाऊया.
अरे एवढं सर्व कुठे जायचं, पर्यायला जागा तरी पाहिजे
जागा पाहिजे म्हणजे
चला चला, तुमची गरज आहे.
पेवायला.
हो चला.
पेवायला जागा काय, बावड्या बावड्यात प- पेवायला.
त्या बावडीतला तर माहिती आहे, त्या बावडीतनं बघ मासा.
हे चले, हे कोण आहे? मिन्नी. हे कुठे आहे रे ह्याच्यातला?
हा बघ का, हा बघ, हा बघ,
निन्नी.
हा बघा
हा आहे ना.
आणि दुसरा हाय.
तर हा एक छंद ना वेगळाच असतो जे मासे पकडण्याचा. आणि ह्या नदीमध्ये मी सुद्धा एकदा उतरलेलो, तर एवढ्या खेकड्या पकडलेल्या होत्या ना मित्रांनो, बघितलं तर खूपच. मी सुद्धा ते बघून चाट पडलो होतो. हे माझा जो मेवणा आहे ना हा अजय पुढे गेलाय बघा ह्या साईडला. तर ह्याने जो पकडलेल्या खेकड्या आहेत ना, पाण्यामध्ये डुबकी मारून पकडत होता. तर हे बघा आम्ही सर्व चाललोय आता खेकड्या पकडायला. मित्रांनो प्रवास खूप लांबचा आहे, त्यामुळे आम्ही आता बाईक घेऊन चाललोय. बाकीचे बाईक घेऊन येते सुद्धा आलेले आहेत मित्रांनो. आता हे कशा प्रकारे मासे पकडतील हे व्ह्यू पूर्ण देणार आहेत आपल्याला. आणि यांची खूप आम्ही आठवण काढतोय. यांचं नाव आहे मित्रांनो, ते स्वतःहून सांगतील. काका तुमचं नाव काय?
हा, सुधाकर मेवणे.
सुरुवात चांगली झाली आपली. तर आता ह्यांना सुद्धा तसं बघायला गेलं तर माशांचा छंद जास्तच आहे, वेळात वेळ काढून आलेले आहेत आपल्या इथे. तर चला मित्रांनो आमच्यासोबत व्हिडिओ पूर्ण बघत राहा. बस आज खूप एन्जॉय करणार आहेत आम्ही मित्रांनो. दिवाळीच्या चार दिवस सुट्टीमध्ये आम्ही एक ठरवलेलं की आपण थोडे गावच्या नदीत जाऊन मासे वगैरे पकडूया.
बाकीचं कुठं आहे? कोण पाहिजे कोण?
कोण बरं आहे?
मग वरती जाऊया ना कोंडीत, पहिला कोंडीत जाऊया.
आधी डायरेक्ट वर जाऊया.
टाकलेला मला भेटेल ना.
अरे इथे ही पण एक कोंडच आहे इथं.
हा मग चल.
मासे बरेच आहेत ह्या नदीला. तर हे बघा सर्वजण आता लागलेत कामाला लागलेत बघा. मस्त वाटतंय बरोबर.
राहू दे. हो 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 चला.
इथे नक्कीच आपल्याला रात्रीचं भेंडी असतं ना, काहीतरी सापडलंच असतं मोठंसं.
हो रात्री ह्याच्यामध्येच येतात वांबी, केवढ्या मोठ्या असतात माहिती आहे.
हा हे काय हो पाण्यावर, आणि हे पाणी तुम्हाला त्यामुळे ना मी कॅमेरा माझ्या भाऊजींकडे संपवलाय आणि मी आंघोळीला.
हो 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 थंड पाणी आहे,
बापरे बापरे चिखल आहे, मला सापडते जा.
ए केरा कांदा आहे तिकडनं वर बाहेर नाही ना.
बाहेरच येतोय.
आई बदललेला इकडे आज
आईच्या गावात दलदल आहे.
मित्रांनो.
गावात
हा काय? हा भाऊजी काय? हा
तर इकडे त्यांना मासे दिसले आहेत आणि ते बोलतायत इथे खूप आहेत गांडलास मासे, मासे गांडलास आहेत आहेत.
भरपूर भेटले भाऊजी. थांबा, इथे व्हिडिओ चांगला झाला पाहिजे आपला.
इकडे मी तुम्हाला दाखवतो आता.
डायरेक्ट जाळं काढून बाहेर आणा.
आपण कशी काय काय करू शकत नाही ना मी. ते कांदाला बसती आहे
अरे मोठी टाकायची ना वरती,
आणि पूर्ण बाकी कांदा पुरी फिरवलंय मी.
दुसरी कुठली kandal देऊ का रे?
खरंच सांगतो की इकडे ना मला असं वाटतंय की मी नक्कीच मी माझ्या गावाला नाही जाऊ शकत, पण मी आता हे मासे हे मासे बघून मी इकडेच दरवेळेला येणार असं मला तर वाटतंच मित्रांनो.
हा बघा, हे फेकतच चाललेत आणि भावाजी कॅच करत चाललेत, पण त्यांचे मिस होत आहे कॅच. हा बघा एक दुसरा, हा बघा, हा बघा एक टाकला. हातात दाखव ना आता असा.
खरंच मी आता शनिवार रविवार सुट्टी असली की मी ह्या साईडलाच येणार.
हा थांब थांब, काढताना असं दाखव ना. हा बघ, हे इकडे बघ, इकडे बघ. हा बघा, हा बघा काढतोय.
तो बघा त्या जाळ्यामध्ये बघा, ते दाखवा भाऊजी, असं जाळं करा रुंद.
एक मिनिट,
हा एक मिनिट सांगतायत, थांबा तुम्हाला
हा बघा,
हे बघा, हे बघा,
दाखवते. ते बघा ते बघा, ओ my God, खरंच खरंच मित्रांनो खूप आवड येते बघा.
हे बघा, हे बघा, ते बघा कसे मासे बघा लागलेले आहेत जाळ्याला, ते काढतायत एक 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 एक.
बघा कशा प्रकारे सापडले तुम्ही समुद्रामध्ये मासे जसे जाळ्याला अडकलेले बघतो, जे जसे बांगडे म्हणा किंवा ही सुरमई म्हणा जशी अडकते जाळ्याला, तशा प्रकारेच इथे मासे अडकलेत बघा.
ते तुम्हाला बोललो होतो ना मी,
आणि माझ्या हातामध्ये राहत नाहीयेत, हे बघा बाहेर चालले आहेत आता.
दगडीवरती ठेवा, दगडीवरती.
हे बघा ते सांगतात दगडीवरती, मी तुम्हाला दाखवतो.
दगडी इथे इथे ठेवा, इथे इथे ठेवा म्हणजे दिसेल.
हे बघा माझ्या हातामध्ये, हे बघा कुठे पडला, हे बघा
तो बघा एक तिकडे टाकला.
बघू शकताय मित्रांनो, आम्ही जे तुमच्यासाठी मुंबईवरून आलो आहे की व्हिडिओ दाखवण्यासाठी. हे बघा जबरदस्त खरोखर. हा, याला शनिवार रविवार इकडेच यायला पाहिजे आता.
विकेंड इकडेच झाले पाहिजेत आपले.
इकडेच आता दरवेळेला मी झालो वेडा मित्रांनो. आता बघाच फक्त दरवेळेला शनिवार रविवारी तुमच्यासमोर मी व्हिडिओ अपलोड करत राहणार.
अहो काही अजून टाकला त्याने मासा.
बघा, हे बघा मळूचा मासा बघितला?
वरती कर. ते बघा, हे बघा मित्रांनो, जाळ्यामध्ये मासे कसे हलतायत ते बघा.
ते बघा मित्रांनो, ते बघा जसं ते वर करत जाणार तसे ते मासे अजून येतेच जाणार. बघा पुढे पुढे भरपूर प्रमाणात अडकलेत.
एक घोडा बघा टाकला माझ्यावरती.
फक्त लेन्सवर टाकू नका, नाहीतर आमचे मासे दिसणार नाहीत पुढे.
<laughs>
ते बघा मित्रांनो, अजून खूप आहेत मासे.
काढतोय तो.
तुम्ही व्हिडिओ फक्त लास्टपर्यंत बघत राहा. हे काढताना नाकी न येते.
हा बघा पाण्यामध्ये
मी गोळा करतोय आणि ते एक एक फेकतात माझ्याकडे. तिकडे प्रजोत सुद्धा आता एक तयार झालाय भावजींच्या सारखा. तो प्रजोत सुद्धा एक आता तयार होतोय. सुधाकर काका, सुधाकर निवळे, ते सुद्धा एक साईडला गेलेत आणि ते पकडून आणतायत बघा.
सुधाकर निवळे
आणि हा सगळा व्हिडिओ तुम्हाला एंडला मासे किती भेटले तेही दाखवणार आहे.
एक कांटा भेटलाय.
कांटा भेटलाय?
कांट, हे बघा कांट बघ ना,
हा हा हा, पुढे या पुढे या मित्रांनो, कांटा बघा, एक कांटा आपल्याला भेटलाय, वेगळा मासा भेटलाय.
कांट.
हे कांट म्हणतात. आता तुमच्याकडे काय काय बोलतात ते आपल्याला माहित नाही, पण आमच्या लँग्वेजमध्ये त्याला कांटा बोलतात. हे हे बघा, सेम सिल्वर सारखं आहे.
हे बघा दाखवा,
चांदीची चेन जशी आपण गळ्यामध्ये घालतो त्या प्रकारे दिसतोय बघा. हा बघा हर्षू, ही
आणि इथं आमची हर्षू, तिनं नाव
ह्याला आम्ही कांट
जबरदस्त
ठेवलेलं आहे ते.
बोलतो.
वाटतोय हा मासा. असं वाटतं की माझ्या चांदीची चेन असते अशा प्रकारेच दिसतोय.
फुल सिल्वर असतं. हो
हे बघा, बघितलं बघितलं गांडलस.
हा त्या चांदीची चैन.
हे गांडलस, याला काळा टिपका लावलाय बघा, त्याला गांडलस म्हणतो. हे जास्त प्रमाणात इकडे आहे, पीक जास्त आहे. ही इकडच्या नदीमध्ये हे गांडलस जास्त पिकतायत,
हा घ्या. ते कांदा
हो.
मी ते जास्तच बघतोय मित्रांनो.
झाकून ठेवू काय फक्त?
बघत राहा पूर्ण व्हिडिओ, पूर्ण बघत राहा.
ऐका गावात नको मला राहू दे. हो भाजी हे घ्या.
हा
भाजी तर केदार कॅमेरा घेऊन इथे दाखवतो.
हा मी येतो,
या दोघांनी या, हळूहळू या.
हळूहळू या, हळूहळू या मित्रांनो. बघा आता तुम्हाला मग
आता पुढे आहेत अजून
आहेत पाच सहा तरी, पाच सहा सात आठ जास्त आहेत.
या या मित्रांनो, हळूहळू या, हळूहळू या, दाखवतो.
हळू या, हळू हळू हळू. कॅमेरा फक्त सांभाळ.
हो तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
हो तिथं kandal आहे खाली, पाय उचलून घ्या.
कांडाळ आहे वाटतं.
आता तुमच्यासाठी मित्रांनो मी एकदम हा नदीमध्ये आलोय बघा.
होय,
हा नदीमध्ये आलोय पूर्ण. हे बघा मी भिजलोय पूर्ण, कमरेभर पाणी झालंय.
तिच्या गावात
आणि आता बघा तुम्ही जाळी वर करून तुम्हाला दाखवतोय.
एक मिनिट
हा हा पाणी उडवू नका
पाणी नको हे करू, हाता हातात घे तुमच्या.
एक मिनिट थांब,
फक्त. आता एक मिनिटं थांबा सांगितलंय त्यांनी. आणि हे हा मासा काढून ते दाखवणार किती आहे ते अडकले ते बघा.
हा मला मासा काढू दे, मग तुम्हाला दाखवतो आणखीन किती आहेत ते जाळीत.
आम्ही तुम्हाला एक एक दाखवतोय सतत, पण आता बघा तुम्ही मित्रांनो, हे बघा एका एका ह्या त्याच्या ती जी जी डिझाईन बनवली आहे त्याच्यामध्ये दोन दोन तीन तीन सापडलेत बघा. एवढे मासे इथे सापडलेत, हे बघू शकता. हे बघा, पाणी फक्त हे करा, पाणी फापडा ते आणि दाखवा.
ते अडकलेले आहेत ते जरा आता जास्तच गुंतले आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे ते
हे जास्त मोठे मोठे मासे सापडलेत, मळ्याचे मासे आहेत.
मोठा मासा गेला, मोठा मासा गेला
मोठा मासा गेला,
गेला आईच्या
हातातून.
कसा काय फाटलेली आहे
गावात रे,
फाटलेली नाही,
ना?
तो झटके मारून जातो.
काय सुपर वास झाला आपण.
झटका झटका मारला ना.
आधी असतो तर भेटला असता.
आधी असतं तर मी व्हिडिओच्या नादात हे झाला गेला.
जाऊ दे.
आई घाला बघ, घालाय लागला.
पाऊस कॅमेराला पिशवी आणली नाही ना आपण.
होय ना, पाऊस पाऊस पण येतोय यार. पाऊस पावसामुळे मासे कमी भेटतात आपल्याला.
मित्रांनो पाऊस थोडा इकडे पडतोय कालपासून, तर कदाचित मला कॅमेरा बंद करावा लागणार आहे.
हा कर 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 बंद कर, बंद कर, ए कॅमेरा बंद
बंद करा, बंद
हम्म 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 हम्म.
कर आणि पिशवी घे पहिली.
करा. हो पिशवी घ्या. नंतर
चला तर मित्रांनो, आम्ही पुढच्या व्हिडिओ
हे
आम्ही आता
तुम्हाला पुढे
घ्या घ्या घ्या.
पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो
दाखवतो.
ए तू बंद कर, बंद कर,
तुम्हाला.
फक्त पाऊस जरा
चल कॅमेरा बंद कर.
आम्ही आता कॅमेरा बंद करतो.
जाऊ दे, मग आम्ही पुढच्या व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करू शकतो. तर चला मित्रांनो, बाय.
येऊ शकते काय चप्पल काढून? पण पाऊस पण पडतोय ना,
पाणी इथे दोन मासे पडले खाली, काढ पाणी.
ही बघा केवढी आहे ती,
सारखी वाटते. हा
अरे सोयी पलती आहे, एवढी चावली तरी
होय, मग जाईल ना होती अशी पण पाण्यात गेली तर.
हा
जाईल.
जाय तर
हा ह्या असं
पाणी खसली नको, पाणी सावकाश.
बघितलात
पकडून घेतो मी.
लागलंय.
मित्रांनो केवढी होती मोठी माम.
इथं खाली इथं मासा इथे कांडा तरी हा वाटत इथे.
हा इब इब कांडा
हे बघ इथे इथे नाही, हा इथे पडला, त्यांनी टाकला होता ना बाबा.
सगळा पातेर आहे, कांड मासा नाही आहे.
इथे पुढे हा पडला खाली बघ.
ती त्या जाळीमध्ये ठेवली आहे त्याने, ती वरती येऊन काढू शकतो आपण.
ते बघ, हा दिसला का पडला.
आता तरी
पडलाय.
हा तर मा टाकला तिकडे बघ.
सोडले, सोडवली त्यांनी, सोडवली. हो,
मला वाटलं कांडलीत आहे की काय.
तो ह्याला म्हणजे ह्याला माहिती होता ना, आणि जर ऊन असतं ना तर तुम्हाला खाना भेटला असता.
हे बघा केवढी मोठी आहे ती मित्रांनो.
बरं बरं आलं पाहिजे. मित्रांनो हे बघा, माझ्या हाता एवढा आहे, माझा हात इथून लागतोय.
रात्रीच्या बघितलं ताप घेतलो.
हो
रात्रीच्या बघितल्यानंतर ताप घेतील.
हे बघा सेम. ही तुम्हाला अशी दिसली तर ती छोटी वाटते, पण मी हाताला लावून बघा, हे बघा माझा अर्धा
बायब्या
हो मोठी आहे.
हात
लोळत कशी काय झाली पण?
फिरली ती मला पाण्यात, ती
म्हणजे जवळजवळ दीड फूट दीड फूट
हा
पाण्यात फिरली.
आहे ही, दीड फूट लांबीची वाम भेटले बघा.
हो
फिरली नाही. या मगाशी मासं काढलेलं ना वैब्या,
असं मित्रांनो आम्ही तुम्हाला दाखवत राहणार आहोत, बघत राहा व्हिडिओ.
हम्म.
ए मगाशी मासं काढलेलं ना त्याच्यामुळे फिरली ती.
हम्म. हम्म. हा तुम्ही टाकणार बसला.
हे बघ
खरबी खरबी
नाही
वैभ्या भिजणार. ए बाबा इकडे टाक ना.
यायला पाय टाक, उंच पाय टाकतो मला ढोपार दुखतंय.
त्याने पाण्यात टाकला नाही तिला. ती बघ वैभ्या, ती बघ, ती बघ, ती बघ.
हा दिसते रे, पण मला हात दुखतो, मला भेटला तर ठिकाणी.
है ना,
मग
आडवी बघा, आडवी खाली अशी पोटा आले बघा.
मासे पाडताय तुम्ही तिला बघता बघता. सेम सापासारखी वाटते ती.
सेम बघा ना, साप पण असंच असेल ना बिळबिळीत.
मग
हा
हा मी याला टाकणार.
हा गाडी मर मर वाजवलं जप.
वैब्या सॉरी. बघा एक खरबी दिसली काय?
होय होय खरबी आहे ना ती.
हा
हे बघा मित्रांनो, ती वाम पकडलेली ते,
हाताला पडला बघा एक.
पडला.
आणि त्यांनी मासे खाली टाकले ते
त्यांना
मित्रांनो तुम्हाला
उचलतायत.
दाखवा, त्यांना दाखवा तिकडे.
वाम दाखवतोय, कारण आमची बॅटरी कधी पण संपू शकते.
हे बघा केवढी वांब आहे.
ही बघा वाम, हे मासे मी टाकतोय बॅगमध्ये आणि वांबीची साईज दाखवतो तुम्हाला. हे बघा ही जी वांब आहे याची साईज तुम्हाला असं कळणार नाही, असं छोटी वाटेल, पण मी माझ्या हातावर ठेवतोय बघा. हे बघा, ही हातावर ठेवतोय आणि हात जवळजवळ माझा हा बघा इथपर्यंत, म्हणजे एक फूट लांब भेटले. आणि हीच वाम, हा हे बघा एक फूट बरोबर आहे, अजून जिवंत आहे बघा.
एक फूट आहे. हा बघा किती बुळबुळीत आहे,
सेम सापासारखी वाटते बघा. हिला काटा आहे इथे, हा काटा भरपूर हार्ड असतो आणि फाडून टाकेल पूर्ण माणसाला बघा. ती स्वतःहून वरती करते.
हा टाक वर.
मोठा खरब्या मासा आहे हा मित्रांनो. हा बघा, हा खरब्या, हे बघा कसा पिंक पिंक कलरचा आहे. हे बघा, हो बघा,
खरखरीत असतो. आणि
हम्म, टाक वर.
मला इकडे मासे भेटत चालले आहेत.
मासे गोळा करताना दाखवेन मी इथे.
तुम्हाला दाखवतो मी किती भेटले लास्टला टोटली.
टाकून ठेवली तू.
हे बघा मासे गोळा करतात. किती भेटले तो आतापर्यंत आपल्याला टोटली भाऊ भाऊजी? हो भाऊजी, टोटली मासे हे बघा ह्या आपल्या बॅगेमध्ये आहेत टोटली. आपल्याला जेवढे मासे भेटले तेवढे. आणि ह्यांचा रस्सा एवढा मस्त लागतो ना,
जबरदस्त, एवढी टेस्ट झाली ना.
हे दोन तीन दिवसासाठी तरी मासे आपण खाऊ शकतो चांगले.
पण बोलला
दोन तीन मासे आहेत ते आपण भाकरीबरोबर, एका भाकरीबरोबर फक्त दोन तीन मासे तरी असले तरी एक भाकरी जाते आपले पूर्ण.
अरे खायला
काय हव्या, बरोबर ना?
खायला खायला
तसे सुके मासे मस्त बनवायचे, रस्सा फक्त झाला पाहिजे बस.
तुला रेसिपी दाखवा आता, दाखवत आहे ना.
रेसिपी तुम्हाला दाखवली असती, जर आम्ही जर केली ना तर जरूर तुम्हाला रेसिपी पण दाखवू ही कशी बनवतात. आणि माझी आई बनवते तर एक नंबरच बनवते, पण ते आता मुंबईला आहे आणि आम्ही गावी आलो आहे. तर चला मित्रांनो, मी आणि आता kandal तर काढलेली आहे आता.
तर मित्रांनो आज आपलं काम कंप्लीट झालेलं आहे. तर सुरुवात आणि एंड ही सुद्धा चांगली झालेली आहे. तर आपले सुधाकर काका आपल्या बाजूला आहेत आणि हे मासे सुद्धा आम्ही सर्व आता जमा केलेले आहेत बॅगमध्ये आणि ते सर्व स्वच्छ करून तुम्हाला आता दाखवतोय आणि व्हिडिओ आम्ही इथेच एंड करणार आहोत. तर सगळी आपली बघताय हे सगळे आलेले माशांसाठी माझा मेवणा, माझा आपला बाजूचा प्रज्योत आहे, त्यानंतर शूट कॅमेरामॅन आमचे केदार दुडिया आहेत, हा आपला वैभव, काय नाव याचं, योगेश वैभव आहे.
वैभव.
आणि हे सगळे आपण एकत्र आता मासे दाखवणार, तुम्ही तुम्हाला कशा पद्धतीत आता पकडलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. आणि सर्व आम्ही रेडी झालेलो आहे, आता घरी जायच्या घरी जायच्या तयारीत आहे.
असं वर्ण वाका वर्ण वाका तिथे तिथे त्या
काढून दाखवते या बॅगमधून मासे किती सापडले आहेत आम्हाला ते बघा.
तिथे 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 त्या खड्ड्यात त्या खड्ड्यात पाचच्या.
हा मित्रांनो, हे आम्ही मासे अर्धा तासामध्ये पकडलेत.
हा हा
बाकीचा वेळ हा आमचा इकडे तिकडे जाण्या येण्यात चाललेला आहे. पण बघा बघा किती पकडलेले आहेत ते. आणि हे मासे तुम्हाला कॅमेऱ्यात छोटे दिसत असतील, पण असे बघायला गेलात तर खूप मोठे मासे आहेत. हा तर हे बघा, हे तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं, काय बोलतात त्याला, वाम, वाम म्हणतात.
वाम
ही केवढी आहे, एक फूट लांब आहे. हे बघा एक फूट लांब आहे, माझ्या हाताला दाखवतो तुम्हाला, हातावरती करून दाखवतो, अशी तुम्हाला कळणार नाहीये.
हो हो.
हे बघा, हे बघू शकता एकदम इथपर्यंत येते, एक फूट जवळजवळ झाले ही. त्यानंतर हे मोठे मोठे मासे बघा, हे बघा कशा प्रकारे. हे आपलं डांगलं आणि हे मळ्याचा मासा आणि हा मळ्याचा
ते दाखव. असं दाखवायचं ना, ओपन असं करा.
अरे ह्या टिक्का कशाला घेतलेला?
मासा आहे.
असा असा हातात दाखव.
हा हे मळ्याचा मासा आहे.
टिकून आहे ना खायत होत्या.
आणि शेंगाळी,
हा टिकोवाला.
शेंगाने नंतर दाखव.
अच्छा हे मळ्याचे मासे बघा, केवढी साईज बघा तुम्ही केवढी आहे ती. ही शेंगाळी ना काका?
हम्म हे शेंगा.
अच्छा ही शेंगाळी बघा, ही शेंगाळी सुद्धा तुम्हाला दाखवतो. ही जिवंत आहे बघा, अजून पण जिवंत आहे. ही बघू शकता शेंगाळी मळ्याच्या माशासारखीच आहे, फक्त ह्याला टेस्ट थोडी अजून जास्त असते.
हे खरब म्हणतो.
आणि ह्याला खरब बोलतात आणि रेवणी मासा म्हणजे रेतीसारखाच दिसतोय बघा, रेवणी.
रेवणी मासा.
रेतीसारखा म्हणजे रेतीत घुसतो.
हा रेतीतच घुसतो आणि तो मला तर वाटतं हा कुणाला दिसणारही नाही रेतीमध्ये असला तर. तर मित्रांनो आपण व्हिडिओ इथे संपवतोय आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा सर्वांनी करायचे आमच्या व्हिडिओला.